पाय इकडे, पाय इकडे. तुमचा कमरापासून डावा पाय दुखतो ना?
बरोबरच आहे.
हां.
हा जो पोर्शन आहे, पहिलं सुरुवातीला इथे दुखायचं, त्याच्यानंतर मग हा तिथपर्यंत तुम्ही हात लावता तिथपर्यंत दुखतं.
हं. ठीक. ओके. ही नस दुखते ना इथे? ही नस दुखते ना इथे?
कधी कधी येतं.
ओके. हं, हं. पालथं झोप.
आणि आणि हा पोर्शन झोपताना हा दुखतो सर,
ओके. पालथं झोपा.
कारण दिवसभर निघून जातो, पण रात्रीचं जाम उठून बसतो.
हं, हं. हं. उठून बसा एक मिनिट. आता मी काय सांगतो नीट ऐका. तुमच्या कमरामध्ये L four five L five S मध्ये प्रॉब्लेम आहे, म्हणजे त्या ठिकाणी वरहिडी खाली सरकली.
Okay.
ते डिस्क सरकून भरपूर दिवस झाले, पण जसं जसं गादी बाहेर यायला लागली तशी ती sciatica नावाची नस दबली गेली.
Yes sir. Okay.
म्हणून तुमच्या कमरापासून डावा पाय दुखतो, जड पडतो, रग लागते, कळ लागते, मग येत.
Sir, yes sir.
आता जेव्हा खाली आलेली डिस्क वरती जाईल, बाहेर आलेली गादीमध्ये येईल तेव्हा येईल. पण जसं की सोपं उदाहरण, एखाद्या खड्ड्यामध्ये गाडी जाऊन गाडी जाऊन आदळली, आदळल्यानंतर काय होतं, अलाइनमेंट बिघडतं. अलाइनमेंट बिघडल्यानंतर चाक लगेच दिसत नाही, त्याला पाच हजार दहा हजार किलोमीटर रन व्हावं लागतं. तसं तुम्ही कधीतरी कमरावरती पडले, झटका बसले, त्याच्यानंतर तुमची डिस्क सरकली पण गादी सरकली नाही, घसली गेली. पण आता काय झालं, गादी घसली गेली, बाहेर यायला लागली, म्हणून नस दबली गेली. म्हणून कमरापासून पाय दुखतो, जड पडतो, रग लागते, कळ लागते, म्हणून आता याला म्हणतात doctor sciatica.
मुंग्या वगैरे नाही sir.
Step by step येतं, म्हणजे तुम्ही यावर पाच सहा महिन्यात अरे हा
ओके. नाही, मोस्टली माझा प्रॉब्लेम सांगतो मी. कॉज काय होतं की it is true, कारण हा बऱ्याच दिवसापासून हे ठीक आहे, पण सगळं फिट असल्यामुळे असं वाटतं की ते होईल, ठीक आहे.
बरोबर, हा ते महत्वाचं.
हा एक भाग झाला.
हां
मला दिवसभर सर काही प्रॉब्लेम येत नाही, पण at the time of sleeping बेडवर मी ज्यावेळेस जातो त्यावेळेस मग सगळं ब्रह्मांड आठवतं सर.
हा पण रात्री झोपल्यानंतर हा ओके बरोबर.
हा माझा मेजर
हा पण आता ती नस दबल्यामुळे किंवा कमी पॉवरमध्ये ब्लड सर्क्युलेशन.
होत नाही प्रॉपर.
हा आता जेव्हा डिस्क पोझिशनला जाईल, कार्टिलेज लेवल येईल तेव्हा एक लेवल, पण हे दिसतं M R I L S स्पाईनचा M R I केल्यानंतर, हे तुम्हाला मी डायरेक्ट सांगू राहिलो.
Yes sir. Okay. Yes, आलं लक्षात सर.
ओके आता हां ओके हां हां
मला ॲडवाईस केलं होतं, कारण माझा मुलगा काल आलेला इथे, तर तोपर्यंत मला I am absolutely about you, आणि त्यांनी मला सांगितलं.
okay. आता समजून घ्या सगळं. आता जेव्हा डिस्क पोझिशनला जाईल, कार्टिलेज लेवल येईल तेव्हा होईल ना चालू, पण जसं एकदा बीपी डायबिटीज आजार लागला तो मरेपर्यंत असतो, तसा मणक्याचा आजार लागला हा मरेपर्यंत.
राईट. ओके.
पण त्याला तुम्ही नियमात राहिले हा आजार मरेपर्यंत त्रास देणार, पण नियमात नाही राहिले हा त्रास तुम्हाला परत परत.
ओके ओके. नाही, ॲज ऑन टुडे सर मला बी पी नाही आहे, बी पी नाही आहे, शुगर नाही आहे, एवढं आहे.
आता काही नियम आहे. हा ओके ठीक आहे.
पण रात्रीचा मात्र हा खूप ओके.
आता मी काय सांगतो ते नीट ऐका. त्याला नियम आहे, फालतू झोपायचं नाही, वजन उचलायचं नाही पंधरा किलोच्या पुढं, कमराला झटका बसला असं काही करायचं नाही.
ओके. गाडी, स्कूटर.
अं, त्याला एल एस बेल्ट लावून नंतर चालू शकतो.
ओके.
ठीक आहे. त्याला तीन दिवसांनी फरक पडेल, दहा दिवसात ओके. समज फालतू
Okay okay okay.
हे ऑपरेशन झालंय गुडघ्याचं वगैरे?
हा, माझा ए सी एल टीअरचं अगदी नाईन्टी टूला झालेलं आहे सर, नाईन्टी टूमध्ये झालेलं.
ओके. हां का? हां. ब्लॉकेज किती भारी आहे पाठीमागचे पण आणि बाहेरचे बाहेरचे कुशी झोपा. माझ्याकडे तोंड, माझ्याकडे तोंड कर करा अशी अशी आहे. पाय इकडे, डोकं तिकडे, डोकं इकडे, पाय तिकडे. बस करा अशी आहे. पाय इकडे, डोकं तिकडे करा. कंबर डाव.